छगन भुजबळ साहेब, तुम आगे चलो,
हम तुम्हारे साथ हैं.
छगन भुजबळ साहेब, तुम आगे चलो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेबांचा योग्य सन्मान झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भुजबळ साहेबांचा योग्य सन्मान.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भुजबळ साहेबांचा योग्य सन्मान.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भुजबळ साहेब, तुम आगे चलो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब, तुम आगे चलो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेबांचा योग्य सन्मान.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भुजबळ साहेबांचा योग्य सन्मान.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भुजबळ साहेब, तुम आगे चलो.
माननीय छगन भुजबळ साहेबांचा योग्य ते सन्मान ठेवावा. महाराष्ट्र राज्याची नुकतीच विधानसभेची निवडणूक झाली. यामध्ये महायुतीचे सर्वात जास्त आमदार निवडून आले. यामध्ये सर्वच महायुतीच्या नेत्यांचा समन्वय साधल्याने ही निवडणूक जिंकता आली. माननीय छगन भुजबळ साहेबांचाही तितकाच सिंहाचा वाटा महत्त्वाचा आहे. ओबीसी योद्धा माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी ओबीसी घटकांबरोबरच विणकर समाजाला स्वतंत्र विणकर महामंडळ स्थापन करून देण्यामागे सुद्धा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तसेच सर्वसामान्य जनतेचे प्रश्न प्रखरपणे मांडून ते प्रश्न सोडवले आहेत. म्हणून अनेक वर्ष त्यांनी सत्तेमध्ये भागीदारी केली आहे. माननीय भुजबळ साहेबांचा एकूण राजकीय प्रवास व अभ्यास पाहता त्यांची नवीन मंत्रिमंडळात स्थान असणं महत्त्वाचं आहे. पण त्यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने त्यामुळे तमाम महाराष्ट्रातील ओबीसी जनता व अन्य घटकांमध्ये तीव्र असंतोष पसरलेला असल्यामुळे माननीय छगन भुजबळ साहेबांना त्यांचा योग्य सन्मान ठेवावा असा आग्रह राज्यातील सामान्य जनतेच्या वतीनं व राष्ट्रीय विणकर सेवा संघटनेच्या वतीनं करण्यात येत आहे. उपस्थित प्रदेशाध्यक्ष सुनील मेटे, जिल्हा अध्यक्ष राहुल लाटणे, श्रीनिवास फुलपाटे, दत्ता मांजरे, अरुण जाधव, सुनील बारवाडे, श्रीमंत बागडे, सुनील कांबळे, विक्रांत ढवळे, गीताताई कुरुंदवाडे, रेखा हुनसीमरद, ज्योती लाटणे, रेखा हुंगार आदी सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
ओबीसी योद्धा सन्माननीय भुजबळ साहेब हे गोरगरिबांचे नेते आहेत. तसेच त्यांना सरकार चालवण्याचा अभ्यास आहे. तसेच महायुतीचे सरकार सत्तेत आणण्यासाठी भुजबळ साहेबांचा मोलाचा वाटा आहे. अशा या थोर वंदनीय नेत्यांचा मंत्रिमंडळात स्थान देऊन सन्मान राखावा ही समस्त विणकर संघटनेच्या वतीने व राज्यातील गोरगरीब जनतेच्या वतीने मागणी आहे.